ऊस दरवाढीसाठी अंकुश संघटना विरुद्ध साखर कारखाना समर्थक आणि पोलिसात शिरोळ येथे जोरदार राडा झाला. अंकुशचे धनाजी चिडमुंगे रस्त्यावर काही काळ बेशुद्ध झाल्याने तणावात अधिकच भर पडली. शिरोळ इथल्या दत्त साखर कारखान्याने ऊसाला पस्तीसशे रुपये दर जाहीर केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ऊस दर आंदोलन मागे घेतले, परंतु अंकुश संघटनेने हा दर अमान्य करत आज आंदोलन करत ऊस वाहतूक अडवली. त्यामुळे ऊस वाहतूक करणारी वाहने रस्त्यावर थांबून राहिली. आंदोलकांना हटवण्यासाठी शिरोळ पोलिसांनी मोठा पोलीस फौजफाटा मागवला. पोलिसांनी आंदोलकांना हटवताना झटापट झाली. अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजी चिडमुंगे यांना ताब्यात घेताना माजी आमदार उल्हास पाटील त्यांच्या मदतीला धावून आले. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन त्यांना नंतर नोटीस देऊन सोडून दिले. ऊस दरवाढ होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे अंकुश संघटनेने यावेळी सांगितले आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.